खूप जण मला विचारतात की तू तर एकटीच राहते, मग तुझे व्हिडिओ कोण काढतं? तर चला आज तुम्हाला सांगूनच टाकते माझे व्हिडिओ कोण काढतो. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आहे आपल्या सिरीजचा पाचवा दिवस आणि हा पार्ट खूप गरजेचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आज मी उठल्याबरोबर स्वयंपाक बनवून घेतला, त्यानंतर मग ऑफिसची सर्व कामं केली आणि नंतर मस्त रेडी झाले, कारण मला यूट्यूबसाठी एक स्पेशल व्हिडिओ शूट करायचा होता, जो की तुम्हाला उद्या आपल्या चॅनलवर पाहायला भेटेल. मला खूप कमेंट्स येतात की तू तर एकटी राहते, मग तुझे व्हिडिओ कोण काढतं, तू एकटी कसं शूट करतेस वगैरे वगैरे. चला आज सांगूनच टाकते माझे व्हिडिओ कोण काढतो. माझे पन्नास हजार फॉलोअर्स होईपर्यंत हा माझे व्हिडिओ काढायचा, जो की फक्त दीडशे रुपयांचा आहे आणि खूप जास्त कम्फर्टेबल आहे. मी दोन वर्षापासून हाच वापरत होते आणि आता हा माझे व्हिडिओ काढतो, म्हणजेच माझा ट्रायपॉड. तर अशा प्रकारे मी माझा फोन यावर अटॅच करून व्हिडिओ स्वतःच स्वतः शूट करते आणि याची प्राइस आहे तेराशे रुपये. आणि तिसरा जो आहे तो हा, ही अटॅचमेंट चारशे रुपयांची आहे. जर तुमच्याकडे दोन फोन असतील तर एक आडवा आणि एक उभा व्हिडिओ शूट करण्यासाठी हा खूप कमाल आहे. तर तुम्हाला जास्त खर्च करायचा नसेल, आत्ताच सुरुवात करताय तर दीडशे वाला बेस्ट आहे. लिंकसाठी कमेंट करा, पाठवते तुम्हाला. आणि या व्हिडिओची ज्याला गरज आहे त्याच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या ब्लॉग्सचे बिहाइंड the scene पाहायचे असेल तर कमेंट करून सांगा. Thank you so much for watching. Okay, bye.